सोरायसिस बरा होतो का हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण हा प्रश्न विचारायचं खरं कारण असं आहे की प्रगत वैद्यकशास्त्रांच्या पुस्तकामध्ये एक वाक्य लिहिलेलं आहे की psoriasis is treatable, there is no cure for psoriasis but psoriasis is treatable. म्हणजे सोरायसिस हा कधीही पूर्णपणे दुरुस्त होऊ शकत नाही, पण त्याचा उपाय होऊ शकतो. याचा अर्थ तो तात्पुरता त्याला शमवला जातो किंवा कंट्रोल केला जातो, सोरायसिस कंट्रोल होतो. त्यामुळे हा जो प्रश्न विचारलो आहे बरा होतो का, याचा अर्थ असा आहे की एकदा आपण उपचार घेतल्यानंतर, जसं इतर आजार आहेत, मलेरिया आहे, टायफॉइड आहे, इन्फेक्शन डिसिजेस आहेत, की आपण एकदा आजार घेतला, उपाय घेतला की पुन्हा तो आजार होऊ नये, तर हा म्हणून अशी एक अपेक्षा रुग्णांची असते. त्यामुळे हा प्रश्न आहे. साधारणतः प्रगत वैद्यकशास्त्रामध्ये हे शक्य नाही, कारण त्यांच्या शास्त्रानुसार सोरायसिस हा काही काळाकरता ते नियंत्रणात आणतात, पुन्हा संभवू शकतो आणि ज्या ज्या वेळेला सोरायसिस होईल त्या त्या वेळेला आपण उपचार घ्यावा आणि सोरायसिसचा उपचार झाल्यानंतर आपण बंद करावा, तो पुन्हा येईल, येऊ शकतो, त्यावेळेला उपचार घ्यावा लागेल. याचा अर्थ सोरायसिस कधीही बरा होत नाही. म्हणूनच हा प्रश्न विचारला की सोरायसिस बरा होतो का, तर सोरायसिस बरा होतो हे मी निश्चितपणे सांगू शकतो. कारण होमिओपॅथिक शास्त्रामध्ये ज्या वेळेला कुठल्याही आजाराचा उपाय कर उपाय करण्यात येतो किंवा उपचार करण्यात येतो, त्यावेळेला केवळ बाह्य लक्षणे किंवा परिणामांचा उपचार न करता कारणांचा उपचार केला जातो. याचा अर्थ प्रतिकारशक्तीमध्ये जे दोष निर्माण झालेले आहेत, ज्याच्यामुळे प्रतिकारशक्ती प्रमाणापेक्षा जास्त प्रमाणात पेशी निर्माण करते, तर त्याच प्रतिकारशक्तीला पूर्ण दुरुस्त करून तिची पूर्वीची आरोग्यावस्था पुनर्प्रस्थापित करण्यात येते होमिओपॅथिक औषधांनी. तर असल्या प्रकारची औषधं दिल्यामुळे ज्या वेळेला प्रतिकारशक्ती निरोगी होईल त्यावेळेला प्रतिकारशक्ती इतर लोकांप्रमाणेच आपल्या पेशी निर्माण करेल, जेवढ्या पेशी नष्ट होतील तेवढ्याच नवीन निर्माण करेल, म्हणजे सोरायसिस पूर्णपणे दुरुस्त होईल. त्यामुळे पुन्हा आपल्याला उपचार घेण्याची आवश्यकता पडणार नाही. तर सोरायसिस बरा होतो. आणि आपल्या माहितीसाठी म्हणून पुणे येथे Psoriatreat या संस्थेमध्ये गेल्या सदोतीस वर्षापासून केवळ सोरायसिस या आजारावर उपचार करण्यात येत आहे आणि आज तागायत सत्तावीस हजारपेक्षा जास्त रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे. ज्या ज्या रुग्णांनी नियमित आणि पूर्ण उपचार घेतलेले आहेत त्यांना उपचार संपल्यानंतर दहा ते पंधरा वर्षापर्यंत पुन्हा सोरायसिस उद्भवला नाही. पण याकरता सोरायसिस उपचार नियमितपणे आणि सांगितल्याप्रमाणे घेणं अत्यावश्यक आहे. धन्यवाद.